ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
25 जूनला भोपाळला भाषण केलं की 70,000 कोटीचा घोटाळा झालेला आहे, राज्य बँकेमध्ये घोटाळा झाला आहे आणि 7 दिवसामध्ये 2 जुलैला अनेकांचा शपथविधी त्या ठिकाणी झाला. हे कशाचं लक्षण आहे? देशामध्ये सर्वे केल्यानंतर असं लक्षात येतंय की आज उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रमाणामध्ये सीट्स मिळाल्या काँग्रेसला त्या प्रमाणात मिळू शकत नाहीत, राजस्थानमध्ये मिळत नाहीत, दक्षिणेचा विषय तर सोडून द्या. आपल्याही राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण झालंय आणि त्यासाठी म्हणून सातत्यानं या ठिकाणी अशा प्रकारची कामंही केली जात आहेत. या परिसरामध्ये देशसेवा करावी अशी अनेकांची भावना असते. 17 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर आपण निवृत्त होऊन घरी येतो, पेन्शन घेतो, कुठं तर नोकरी करतो आणि त्या माध्यमातून आपली मुलं चांगल्या प्रकारच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. या मंडळींनी काय केलं तर अग्निवीर नावाची एक त्या ठिकाणी योजना काढली. नाव असं द्यायचं की एखाद्याला वेगळं वाटलं पाहिजे, तुम्ही अग्निवीर आहात. अरे अग्निवीर त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिल्या वर्षी परेड, दुसऱ्या वर्षी शस्त्राची माहिती, तिसऱ्या वर्षी ड्युटी, चौथ्या वर्षी पुन्हा घरी, पुन्हा पुढं काय. अशा प्रकारचे अनेक जुमले या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाले. पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्व घटकाला न्याय देण्याची साहेबांची भूमिका असती. साखर उद्योगाला विशेषतः त्यांचं पाठबळ असतं आणि त्याहीपेक्षा शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे माथाडीसाठी झटणारा एक नेता, ही माणसं डोंगरातून त्या ठिकाणी जाणारी, पुण्या मुंबईमध्ये कष्ट करणारी लोकांना सन्मान देण्याचं काम करणारं काम आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केले. आणि आज आपले जे उमेदवार आहेत ते माथाडी कामगार झाले आहेत. त्यांचा मूळचा जावली महाबळेश्वरचा संबंध, तिथं त्यांनी आमदार म्हणून काम पाहिलंय. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा 10 वर्ष आमदार म्हणून काम पाहिलेलं आहे, त्याही भागाचा संबंध आलेला आहे. आणि आपल्या डोंगरी भागामध्ये, कराड तालुक्याच्या डोंगरी भागामध्ये सुद्धा प्रत्येक मुंबईकराला वाटतो हा माणूस माझा आहे. आणि मी शशिकांत शिंदे साहेबांच्या वतीनं त्यांनी खात्री दिल्या तरी सुद्धा मी त्यांच्यावर काम करतोय. मी तुम्हाला खात्री देतो की आपण त्यांना जर लोकसभेमध्ये संधी दिली तर शासनाच्या, केंद्र सरकारच्या योजना, त्याचा निधी आपल्या सर्व भागाला समान वाटपामध्ये दिला जाईल. आपल्यामध्ये काही प्रश्न असतील, आपले सुखदुःख असतील, आपले सभा समारंभ असतील, त्यासाठी शशिकांत शिंदे साहेब निश्चित त्या ठिकाणी वेळ देतील अशा प्रकारची खात्री किंवा विश्वास सुद्धा या निमित्ताने देतो. आपलं चिन्ह हे नवीन आहे आणि हे चिन्ह आपलं आहे तुतारी वाजवणारा माणूस. आता आयोगानं काय केलं त्या खोलात आपल्याला जायचं नाही. मतदान केंद्रामध्ये आपण गेल्यानंतर 2 EVM machine त्या ठिकाणी आहेत. पहिल्या EVM मशीनवर 3 नंबरला नाव आहे शशिकांत जयवंतराव शिंदे, त्याच्या पुढे त्यांचा फोटो आहे.
आणि त्या फोटोच्या शेजारी त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे. त्याच्या पुढचं बटन दाबून आपण शशिकांत शिंदे साहेबांना या चव्हाण साहेबांच्या विचाराच्या मतदारसंघामध्ये, या चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामधून लोकसभेमध्ये काम करायची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण मोठ्या उत्साहानं आलात. आपल्याला सत्यजित दादांनी सांगितलं त्याप्रमाणे घरोघरी जाऊन हा प्रचार मोठ्या प्रमाणात करायचा आहे. मतदानाची वेळ सुरुवातीला 7:30 ते 5:30 होती, आता आयोगाच्या लक्षात आल्यानंतर सकाळी 7 ते संध्याकाळी 6 केली. त्यामुळे त्या वेळेमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. डोंगराचे आपले अनेक प्रश्न आहेत, डोंगरदऱ्याचे प्रश्न ते सोडवण्यासाठी सर्वच आम्ही कटिबद्ध अशा प्रकारची खात्री सुद्धा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.